आज मी पार्टी विशेष डेग चिकन बनवत आहे. त्यासाठी एका प्लेटमध्ये 1.5 चमचा बडीशोप, 1 चमचा मगजबी, 1 चमचा सफेद तीळ, 1 चमचा खसखस आणि 5-6 बदाम किंवा काजू घ्यायचे. हे सगळं पाण्यात भिजवायचं. 2 मध्यम कांदे आणि थोडं सुकं खोबरं भाजून घ्यायचं. याचं वाटण करायचं, भिजलेल्या साहित्यांचं वाटण करायचं. त्यानंतर 1 किलो चिकन स्वच्छ धुवून मी ठेवलेलं होतं. त्यानंतर गॅसवर पातेलं ठेवायचं. 4 उभे लांब पातळ कापलेले कांदे टाकून एखाद मिनटं परतवायचे. त्यानंतर 1 किलो चिकन टाकून 2 मिनटं परतवायचं. झाकण ठेवून 5 मिनटं शिजवायचं. त्यानंतर मस्त पाणी सुटतं ह्या चिकनला. एकदा खालीवर करायचं, थोडीशी हळद टाकायची, काही खडे मसाले टाकायचे, 5-6 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून झाकण ठेवायचं 5 मिनटं. म्हणजे छान पाणी सुटतं यामध्ये, शिजतं कांद्यांच्या याच्यामध्ये, चिकनला छान फ्लेवर येतो. आता झाकण काढायचं. यामध्ये 2.5 ते 3 चमचे आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून पुन्हा आपल्याला 5 ते 10 मिनटं शिजवायचं आहे. त्यानंतर झाकण काढायचं, तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकायचं, मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं छान एखाद 2 मिनटं झाकण ठेवून 5 मिनटं ठेवायचं. त्यानंतर पुन्हा झाकण काढायचं. त्यानंतर जे वाटण होतं सफेद, आपण तीळ वगैरे सगळं घेतलं होतं भिजवलेलं साहित्याचं, त्याचं वाटण टाकून घ्यायचं, तेही परतून घ्यायचं, झाकण ठेवायचं 5 मिनटं. त्यानंतर झाकण काढून आपल्याला यामध्ये टाकायचे 4 चमचा धना पावडर, 4 चमचा लाल मिरची पावडर, 4 चमचे डेग मसाला, थोडंसं 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आणि हे सगळं छान परतून घ्यायचं. चिकनमध्ये मसाला छान एकजीव होतो. त्यानंतर बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं पाणी टाकायचं पाऊण ग्लास आणि मिक्स करून मस्त हे आपल्याला शिजवायचं आहे. गरज पडलीच तर अजून 1-2 पळी तेल टाकायचं वरून आणि मस्त छान शिजून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 ग्लास गरम पाणी टाकायचं आहे आणि आता चिकन शिजेपर्यंत झाकण ठेवून मस्त चिकन शिजवायचं आहे लो फ्लेमवर. झणझणीत असं डेग चिकन हे तयार होतं, खूप छान लागतं. नक्की एकदा करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.